आमदार मंगेश चव्हाणांच्या संवेदनशीलतेचे दर्शन; मयताच्या कुटुंबियांना 10 लाखांचा धनादेश सुपूर्द. गणेशपूर येथील 13 वर्षीय रिंकेश नंदू मोरे या मुलाचे बिबट्याच्या भ्याड हल्ल्यात दुर्दैवी मृत्यू झाल्याची थरारक घटना 2 दिवसांपूर्वी घडली. या घटनेने तालुक्यात एकच खळबळ उडाली. मात्र घटना घडताच आमदार मंगेश चव्हाण यांनी घटनास्थळ गाठून सदर कुटुंबियांचे सांत्वन केले व तात्काळ मयताच्या कुटुंबियांना अर्थसहाय्य करण्याबाबत वन विभागाला सूचना केल्या. त्याचेच फलित म्हणून अवघ्या 2 दिवसात आमदार मंगेश चव्हाण यांचे संवेदनशीलता व प्रशासनाच्या गतिमानतेमुळे तब्बल 25 लाख रुपये मंजूर झाले आहे. त्यापैकी पहिल्या टप्प्यातले 10 लाखांचा धनादेश आमदार मंगेशदादा चव्हाण यांनी सदर कुटुंबियांकडे आज सुपूर्द केले आहे. तसेच लोकप्रतिनिधी म्हणून मोरे कुटुंबियांच्या पाठीमागे सदैव खंबीरपणे उभा राहणार असल्याची ग्वाही आमदार मंगेशदादांनी the news किडाशी बोलताना दिली आहे.